नमस्कार शेतकरी मित्रांनो, आवड मोसंबी शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. तर आज आपल्याकडे पंढरपूर, जे की महाराष्ट्राचे एक मोठं दैवत आहे, आपलं पंढरपूरच्या, म्हणजे तुमचं गाव कुठलं,
शेटफळ.
तिथून एक दहा पंधरा किलोमीटर दूर आहे.
हां.
तर आपल्याकडे शेतकरी आलेले रोपांसाठी. तुम्ही पिशवीतले रोपं घेतले. बरं, मागच्या वर्षी तुम्ही माझ्याकडून जुलै महिन्यात किती कलमा घेतल्या होत्या आपण त्या?
हं. आठशे घेतले होते.
आठशे घेतल्या होत्या. तर तुमच्याकडे ऑलरेडी जुनी पण बाग आहे, तर ती बाग तुमची किती वर्षाची?
जुनी बाग. सहा वर्षाची.
सहा वर्षाची.
हां.
तुम्ही बोलले रोपं खराब लागलेले आहेत, आता ते तुम्ही तुमच्याच परिसरातून घेतले होते.
हां, रोपं हां हां.
तर मागच्या वर्षी मी तुम्हाला जंबेरी खुंटावर ओरिजिनल न्यू शेलार आपल्या नर्सरीतून दिले होते आणि तुम्ही ती लागवड पण केली. तर तुम्हाला त्याचा काय अनुभव वाटतो, कशी लाग म्हणजे रोपं कसे निघालेत?
रोपं च चांगले निघाले ते आणि ओरिजिनल रोपं वाटते ते.
रोप ओरिजिनल वाटतंय, ग्रीनरी चांगली, वाढ बरं.
हां, ग्रीनरी चांगली आहे. हां, वाढ बी भरपूर आहे.
राहिला विषय आता फळधारणेच्या वेळेस तुम्हाला जे फळं लागतील त्यावेळेसही तुम्ही मला फोन करणार की फळं चांगले आहेत, कारण आपण रोपं जे बनवतो ओरिजिनलच बनवतो.
हां. हो हो हो. हां. बरोबर.
आता तुम्ही पॉलिथिनमधले जे की आपण एकशे दहा रुपये तुम्हाला जागेवर दिलेले, त्याचा ट्रान्सपोर्टिंग चार्जसुद्धा तुम्हीच पे करणार आहेत.
हं. हो.
तर हे रोपं आपण तुम्हाला जंबेरी खुंटावर न्यू सेलर आपण जे देतोय ते आणि हे सेमच रोपं आहेत, म्हणजे याच्यामध्ये कुठे बदल आढळणार नाही.
हं.
कारण तुम्ही मागच्या वर्षी रोपं घेतले, असेच आमच्याकडे जे शेतकरी येतात ज्यांच्या बागेला फळं लागलेले आहेत, तर ते फळं चांगले लागले आणि आमचे कस्टमर वाढतात. कारण या ठिकाणी आपल्याला जी इमानदारी आहे ती टिकून ठेवावी लागते आणि त्यानुसारच आपले कस्टमर वाढत असतात. असे आपण विदाऊट क्वालिटीचे कस्टमर आपल्याला जॉईंट होत नाही.
नाही.
तर तुम्ही एवढं दुरून माझ्याकडे आलात, जवळपास तीनशे किलोमीटर, बरोबर आहे ना?
हं. बरोबर.
तर तुम्हाला आपण या ठिकाणी शाश्वती देतोय की तुमचे हे अगोदर घेतलेले रोपं आणि हे रोपं एकदम ओरिजिनल चांगले फळं लागणार, झाडाची डेव्हलपमेंटही चांगली होणार. आता ते डेव्हलप करणं ते तुमच्या हाती आहे.
हं.
तुम्ही खताचं नियोजन असेल, फवारणीचं असेल, पाण्याचं असेल, आंतरमशागतीचं असेल, आंतरपिकाचं असेल, छाटणीचं नियोजन असेल, हे जर व्यवस्थित चांगलं काम केलं तर झाडाची ग्रोथही चांगली होते आणि ग्रीनरी टिकून राहते. आता बरेचसे लोकं काय करतात, झाडाची छाटणी करत नाही. तुम्हाला मी आधी सांगितलेलं, माझ्या व्हिडिओवर सांगितलेलं आहे, झाडाचा झाडं जे वरतून आपण स्टॉपिंग करतो त्यानु त्यामुळं काय होतं, झाडाचे ब्रांच ह्या मल्टिप्लाय होत्या. एका फांदीला तीन ब्रांच, तीनच्या नंतर सहा, सहाच्या नऊ, नऊच्या सत्तावीस, सत्तावीसच्या एक्क्याऐंशी, एक्क्याऐंशीच्या दोनशे चार, असे झाड मल्टिप्लाय होतं. म्हणजे लवकर मल्टिप्लाय होऊन झाड लवकर बनतं आहे. आपण जनरली काय करतो, लागवड करतो, त्याची छाटणीच करत नाही, मग झाड हे गोलाकार बनत नाही, झाडाची वाढ होत नाही. त्यामुळं सर्व नियोजन तुम्ही जर व्यवस्थित पार पाडले तर तुमची बाग लवकर बनते आणि चांगली बनते. तर तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता?
बोला.
तुमचं पण चॅनल आहे डेली लॉगचं, तुमचं काय पल्लवीज डेली, हां काय कोणतं सांगा परत एकदा.
पल्लवीज डेली व्लॉग आपलं एक चॅनल आहे पल्लवीज डी डेली व्लॉग आणि रोहिणीज व्लॉग अँड फुडीज असं दुसरं चॅनल आहे.
हां, अच्छा, दोन चॅनल तुमचे.
दोन चॅनल आहेत हो.
बरं बरं.
आणि रोपाची क्वालिटी एक नंबर आहे, साईज वगैरे चांगली येते, साल पातळ आहे, साईज मोठी येते, रस भरपूर आहे त्याच्यामध्ये आणि तुमचं रेट पण चांगला भेटेल बाकींपेक्षा.
हं, हं. हं, हं. बरोबर, न्यू सेलर आहे. बरोबर आहे.
आता नॉर्मली तुमचं दहा ते पंधरा जर जात असेल, हे हमखास तीस रुपये ते जाणार, पंचवीस तीस तीस रुपये जाणार.
हां बरोबर ना, क्वालिटी एक नंबर आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि तुम्ही माझी मातृवृक्षाची बाग पण बघितलेली आहे असं?
बघितले बाग बाग पण एक नंबर आहे त्यांची, बिलकुल पिवळे नाही, झाडं मस्त एकदम ग्रीनरी भरपूर आहे.
बरोबर.
हां.
तर अ, अजून एक सांगतो मी, तुमचं चॅनल पण आहे, तुम्ही रोपं पण लावले, पण त्याच्यापेक्षा एक वेगळं तुम्ही एक सॉफ्टवेअर इंजिनियर आणि शेतीची आवड हे खूप मोठी गोष्ट आहे. प्रोफेशनल शेतकरी असाल तो विषय वेगळा, पण तुम्ही ड्युटी करून तुम्हाला जी शेतीची आवड, शेतीविषयी जी तळमळ आहे आज या ठिकाणी दिसते, म्हणजे याचं हेही खूप मला चांगलं वाटलं.
आणि वडील मिलिटरीत होते
हां, आणि तुमचे वडील हे माजी सैनिक म्हणजे फौजी म्हणता येईल, तर तुमची फॅमिली चांगली एकदम म्हणजे एज्युकेटेड असून शेतीची तुम्हाला खूप आवड आहे. अ, तुम्हाला सर्वांना भेटून चांगलं वाटलं.
आम्हाला पण चांगलं वाटतं.
चालते चालते. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा.